तीर्थासी. गणपती बाप्पाच्या कथानकामध्ये आहे की जेव्हा गणपती बाप्पाचं आणि कार्तिक स्वामींचं लग्न करायचं ठरवलं तेव्हा कार्तिक स्वामी म्हणतात माझं पहिलं लग्न, गणपती बाप्पा म्हणतात माझं पहिलं लग्न. मग भगवान महादेवानी कॉम्पिटिशन ठेवलं, स्पर्धा ठेवली. म्हटलं जो पृथ्वी पृथ्वी प्रदक्षिणा पहिल्यांदा करून येईल त्याचं पहिलं लग्न. आता पहिलं लग्न कोणाचं होईल तुमच्यामध्ये? कारण गणपती बाप्पाचं वाहन काय? उंदीर. आणि कार्तिक स्वामीचं मोर आहे. म्हणजे मोरवालाच माणूस मोर हो जाएगा. इंग्लिशमध्ये मोर शब्दाचा अर्थ काय? वन्स मोर. पण बुद्धीची देवता गणपती बाप्पा आहे. ते गेलं निघून, हे सावकाश उठलं. माझा गणपती बाप्पा सावकाश उठला आणि सावकाश उठून आई बापांना पार्वती माता आणि शंकराला बसवलं, यथायोग्य पूजा केली, सगळं हळदी कुंकू वाहिलं, एक प्रदक्षिणा घातली आणि सांगितलं पप्पा, पप्पा नाही बोलले ते, माझं पहिले मार फर्स्ट मॅरेज माय, माझं करा, माझं लग्न पहिले करा. म्हटलं कसं काय? म्हटलं आई वडिलांना जो रोज प्रदक्षिणा मारतो त्याला पृथ्वी प्रदक्षिणेचं पुण्य मिळतं. कोण कोण मारतो प्रदक्षिणा? करा बोटवरती. माझ्या सकट मी.